माझं म्हणणं आहे, शाळेतले मुलं शाळेत जातात, ते चिखलात पडतात आणि उठून परत घरी येतात. परत त्यांना दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर शाळेत सर बोलतात का शाळेत आला नाही. मग अशा अडचणीच्या रस्त्यामध्ये पडल्यावर ते शाळेत कशी काय जातील? तेव्हा आमच्या सर्वांचा वाडीकरांचा असा विचार आहे की सर्वांच्या सल्ल्याने हा रस्ता डांबरीकरण झाला पाहिजे आणि सरकारी नियमाने कागदपत्रे काय असेल तेवढाच रस्ता झाला पाहिजे.
बिपिन बाबा नामले.
राहिलं कुठे?
इथंच हे काय हे आपलं घर आहे. इथं विहीर खा आहे, सगळ्यांना त्रास होतो पावसाळ्यात. एखादा मुलगा गेला, माझाही आहे त्याच्यात, हे गाडून टाकावा सगळं आहे ते गटर रितसर करून टाकावा, हीच माझी मान्य आहे, विनंती आहे.
विहीर कोणाची माहिती आहे का?
विहीर आमच्याच चुलत्यांची आहे, आमचीच आहे, आमचीच आहे म्हणतो मी.
तुमचीच आहे. मग तुम्ही काढून का नाही घेत मग?
हा काढायचीच आहे, त्याला तयारीच आहे आमची.
मग काढत का नाही?
काढून टाकू आम्ही, दुसऱ्याच्या वाट्यावर आहे पण आमचीच आहे म्हणायला लागेल.
नक्की क्लिअर सांगा, तुमच्या वाट्यावर का दुसऱ्यांची?
दुसरे चुलते आहेत आमचे. हम्म.
काय नाव आहे त्यांचं? चुलत्यांचं?
ज्ञानेश्वर अं, आमले. मुरुम टाकतात, आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे.
अशोक तुकाराम पारधी. विहीर आहे इथं, त्यांची विहीर वाचवली. एखादं जर गेलं त्याला जबाबदारी कोण?
त्यांची खाजगी जागा आहे ना?
खाजगी जागा आहे, सरकारीची आहे.
अहो, असं ते म्हणतील ही जागा आमची आहे.
मग अतिक्रमणच आहे का नाही? आहे का नाही?
असं तुम्ही म्हणताय.
मी म्हणतोय ही अतिक्रमणची जागा आहे. मग तुम्ही तिथून आले, ह्या रस्त्याची एका मोजणी दोन वेळा झाली, पण तिच तिच्या का पर्यायच निघत नाही, म्हणून आम्ही एका रस्ता खोदला.
तुमची मागणी काय?
आता आपण इथून पुढे जाऊ, वर डांबरी रस्ता आहे, खाली शिरमीचा रस्ता आहे. मग चार जर घर गावाला ऐकत नसतील.
किती अंतर आहे असं डिस्प्यूटचा रस्ता म्हणजे अडचणीचा रस्ता?
अडचण रस्ता म्हणजे इथून एका इथंच वर जाऊ
किलोमीटर, पाव किलोमीटर, चारशे
चारशे मीटरचा आहे. मग आमची जर वाडीची पोरं शाळेत जात्यात आणि गटर जर पडली तर पोरं दप्तर भिजलं, त्याला काय जबाबदार कोण? हा, त्याला जबाबदार कोण?
वर खडे मिळालं तिकडे. कोणती कारवाई करायची का ते आमच्यावर करा.
बंद झालेला आहे.
हो
रस्त्याच्या दोन्ही बाजूनी लोकांनी अतिक्रमण केलं असा आरोप होतोय.
हा
रस्त्याच्या पूर्वेला तुम्ही आहात, काय मार्ग निघेल का?
हा मार्ग निघेल. काढायचं असेल तर सगळ्यांचं अतिक्रमण काढा.
तुमची भूमिका काय राहील?
सगळ्यांनी काढलं मी काढणारच आहे ना.
मग त्यांनी काढलो का सुरुवात तुमच्यापासून?
करा, माझ्यापासून करा, पण बाकीच्यांनी पण काढलं पाहिजे.
सुरुवात तुमच्यापासून हरकत नाही.
हा, हरकत नाही,
अंकुश शेट्टी म्हणतायत मी तयार आहे.
चालेल चालेल ना, चांगली गोष्ट आहे.
पण बाकीच्यांनी पण काढायला पाहिजे ना.
अहो सुरुवात तर आपल्यापासून ना, कुणीतरी पुढे आलं पाहिजे ना.
हा हा, एक एक तर खालून तरी सुरुवात करा, नाही तर वरून तरी करा.
मग तुम्ही तयार आहे.
रस्ते तुम्ही काढून सुरुवात करा ना वरपर्यंत.
कुठून करा, खालून करा, नाही तर वरून वाडीपासून करा.
तुमचं अतिक्रमण असेल तर लोकांना झालेल्या त्रासाचं काय?
काढणार आम्ही. आता ते लोकांनी कालपासून त्रास केलेला आहे.
मग आता वाहतूक कशी होते?
बंद आहे, सगळे बंद केले.
बंद आहे वाहतूक.
लोकांची गैरसोय नाही का?
पण सगळ्यांचीच गैरसोय, सगळ्यांचीच आहे ना.
मग आता पर्याय नाही त्याला.
काय ज्यांची इथं गैर आहे त्यांनाच नाही, जास्त तर वाडीकरांना गैरसोय आहे ना.
ज्यांनी आता रस्ता खोदलाय, ज्यांनी हे केलंय.
तुमच्या तो तुमचा काय मार्ग काय सुचवतो?
कुठला
पर्याय काय?
पर्याय काय? काढून घ्या सगळ्यांचं ना. माझं एकट्याच कसं काय काढायचं?
सुरुवात तुमच्यापासून करायची तयारी.
मधूनच.
अहो तुमचा पुढाकार घ्यायची तयारी आहे ना?
हा आहे ना.
कमिटी तंटामुक्ती अध्यक्ष आंबले साहेब यांना माझी एवढीच विनंती राहील की आम्ही इतक्या दिवस पाठपुरा करूनही तुम्ही आमच्याकडे दुर्लक्षच केलंय आजपर्यंत.
ते काय अंकुश आमले इथे,
हो, हाच बोललोय त्यांच्याशी,
मग ते काय म्हणले?
आपण रस्ता चालू करू. पण माझी विनंती एवढीच, रस्ता किती असो, पाच फूट असो दहा फूट असो, माझं म्हणणं एवढंच की जेवढा रस्ता नकाशात असेल, पाच फूट असेल दहा फूट असेल, फक्त आम्हाला तेवढा द्या. ह्या शेतकऱ्याचे नुकसान नको आणि त्या शेतकऱ्याचे नुकसान नको. फक्त जेवढा नकाशात असेल ना तेवढंच आम्हाला रस्त्याची मागणी आहे फक्त.
रस्त्याच्या खालच्या बाजूने कोण आहे?
हे दोन तीन शेतकरी आहेत
इथं कोणी आहे का उपस्थित?
उपस्थित, आता ऑलरेडी कोण दिसत नाही, ते बाहेर गेले.
इथे कोणच नाही.
हे सखाराम भले, सध्या ग्रामपंचायत आंबेदारा डिंगोरे. माझा प्रश्न असा आहे की आजपर्यंत आमचा डिंगोरे आंबेदारा रस्ता हा तीन पिढ्यापासून हा वाद चालू आहे, हे मला माहित नाही, पण काल आंबले साहेब बोलले म्हणून मी बोलतोय. तर आमचं असं म्हणणं आहे, आम्ही ग्रामपंचायतला पत्रव्यवहार दोन तीन वेळा केला, पण त्यांनी याच्याकडं दुर्लक्ष केलं. तर माझं ग्रामपंचायतला एवढंच म्हणणं आहे, जोपर्यंत रस्त्याचं काम ग्रामपंचायत चालू करत नाही तोपर्यंत आम्ही काल शेवटचा पर्याय म्हणून हे तीन चार ठिकाणी खड्डे घेतलेत,
आता रस्ता खोदलाय कोणी?
आम्ही खोदलाय. एवढा समाज आहे ना, काल आम्ही इतक्या दुप्पट समाज होता काल.
हा रस्ता खोदला कधी?
काल
मग आता लोक ये जा कसे करतात?
लोकांच्या भावना इतक्या काल तीव्र होत्या म्हणून, आणि लोकांनी एवढाच विचार केला आपल्याला शेवटचा पर्याय, शेवटचा पर्याय म्हणून आपण रस्ता खोदू, कमीत कमी नाक दाबल्यानंतर तोंड उघडण, हा शेवटचा पर्याय आम्ही शोधला म्हणून काल आम्ही रस्ता खोदलाय.
मग असा कायदा हातात घेणं योग्य आहे का?
योग्य नाही साहेब, हे मला मान्य आहे, परंतु आम्ही शेवटचा पर्याय म्हणून या आशेने काल रस्ता खोदलाय. तर माझं ग्रामपंचायतला एवढंच विनंती आहे की आपण जोपर्यंत रस्ता चालू करत नाही रस्त्याचं काम, तोपर्यंत आमचा समाज हे रस्ते जे खड्डे आहेत ते बुजवणार नाही.
व्यथा एवढीच आहे, हे वर्षानुवर्ष चाललेलं आहे पिढ्यानपिढ्या. इथं काही रस्ता होत नाहीये. इथे अं, वरच्यांची पण काही हरकत नाहीये, खालच्याची पण नाहीये. हे मध्ये जे अतिक्रमण करतायत त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. त्यांनी जर आमची अट नाही मानली तर. आमचे लहान लहान मुलं पावसात अं, गावामध्ये जातात येतात, त्यांनी शाळा कशी शिकायची? बरं, प्रॉब्लेम नुसता मुलांचा पण नाही, आपल्या सारख्यांना पण जायला लागतं यायला लागतं. मग सगळं व्यवस्थित झालंच पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे का हा रस्ता पूर्ण झाला पाहिजे.
यांची मागणी योग्य आहे?
योग्य आहे.
काय एवढी गर्दी का जमा झाली?
अ, आमच्या रस्त्याचं काम हे जवळजवळ ही तिसरी पिढी आहे, ही झालेलं नाहीये. प्रत्येक जण इथे अ, आमच्या घरापासून वरती लोकांची कोणाची रस्त्यासाठी ना नाहीये. जेवढा रस्ता आहे सगळ्यांनी मान्य केलाय. उकिड्यांच्या आमच्या खालच्या घरापासून म्हणजे जे आहेत त्यांच्यापासून खालच्यांनी मान्य केलं, फक्त ह्या घरापासून ते ह्या घरापर्यंत रस्ता होऊन देत नाही. प्रत्येक जण म्हणतो आमच्या रस्ता त्या साईडला आहे, आमच्या वावरात रस्ता येतो. काही जण म्हणतात आमच्या इकडे रस्ता येतो. जर प्रत्येकाने वावर बघितलं, जर प्रत्येकाने वावर बघितलं एक फुटासाठी जागा जरी, तरी ती जागा कोण घेऊन जाणार आहे का? जर ती सगळ्यांसाठी जनहितासाठी जर दिली, रस्ता होऊन द्यावा आणि ज्यांचं अतिक्रमण आहे त्यांनी त्यांनी ते अतिक्रमण हटवून द्यावे.
तुमची आता मागणी काय? मागणी मग तुम्ही झेडपीला कळवलं का नाही?
सगळ्यांनी कळवलेलं आहे इथे, तर ग्रामपंचायत आहे इथे, सगळं रस्ता ऑलरेडी झालेला आहे.
कोणाला कळवलंय?
फक्त याच्यावर डांबरीकरण किंवा जे सिमेंटकरण करणं आहे ते करणं बाकी आहे. पण जी बाराखी येते ती मध्ये येते क्रॉस मध्ये, तर त्याच्यामुळे काय म्हणतात ते की ते अडवतात. ते ते त्यांचं असं म्हणणं आहे माझीच बाराखी काढायची नाही, ज्यांची खालून पासून जे गावापासून जी सुरुवात होते वेशीपासून ते आंबेदारापर्यंत जेवढ्यांची येईल सगळ्यांची काढायची. पण याच्यामध्ये माझं असं प्रायव्हेट म्हणणं आहे की खालच्यांनी मनाई नाही केले रस्त्यासाठी आणि वरच्यांनी मनाई केली, मनाई करतात ते फक्त तीच एक व्यक्ती.
मग तुम्ही तंटामुक्तीकडे काय चर्चा केली?
आणि आमची जी विहीर आहे ती सुद्धा येते, पण ती रस्त्यात येते. ती जर गरज असेल तर आम्ही बुजवू शकतो, नसेल गरज तर आम्ही ती चालू ठेवू शकतो, कारण की ती विहीर आहे, पाण्याचा स्रोत आहे, ते पिकासाठी पिण्यासाठी लागतं ते, त्याच्यामुळे ते तर माणूस बुजू शकत नाही आणि सरकार सुद्धा ती बुजू शकत नाही.
मग असा रस्ता खोदणं, वाहतूक बंद करणं योग्य आहे का?
योग्यच आहे, कारण की हे कोणच आमचं मनावर घेत नाही म्हणणं.
हा कायदा हातामध्ये घेतला ना,
कायदा हातात घेतला का तर सगळ्यांच्या मागे पळून झाले, आमदार खासदार ग्रामपंचायत सगळीकडे मागून बघून झालेलं आहे. मग जर आमचीच मागणी कोण मान्य करत नसेल तर आम्हाला शेवटी माणसाला पर्याय काय? कोणाकडे आहे पर्याय सांगा ना, कोण येणार आहे? ही जी ला- वाडीवरनं जाणारी मुलं आहेत, चिखलातून इथून जावं लागतं. ज्यांच्याकडे गाड्या आहेत त्या गाड्यातून जाणार चार चाक्यांमध्ये, त्यांच्या अंगावर चिखल उडणार आहे. कपडे जर गाडी साईडने गेली, मोठे मोठे हायवे इथून जातात ते चिखलातून, अंगावर गाडी, साधं साईडला साईड पट्टी नाही रस्त्याने जायला मुलांसाठी. हे कारण लहान मुलांसाठी आहे. सगळी जाणारी मुलं ही चालत जाणारी आहे.
तुम्ही आमदारांशी कधी बोलले होते का?
मी नाही कधी बोलली, कारण की मी मुंबईला का- मी एकटी मी एकटी नाही, पण माझा हा परिवार आहे की नाही सगळ्यांसाठी.
तुम्ही म्हणता आमदार खासदार, तुम्ही म्हणता आमदार खासदार सांगून जा.
मी पर्सनली नाही बोलतो, बाकीचे आहे ना.
हो, हे म्हणतात तुम्हाला मान्य आहे का?
कारण की सगळ्यांची मुलं, माझा स्वतःचा मुलगा सुद्धा चालत जातो. आता त्याची गाडी येते, त्याची गाडी सुद्धा लांब जाणार आहे. हा माझं आता ही लहान मुलं आहे, सगळे चालत जाणार आहेत. तुमच्या अंगावर डाग पडला, चिखल जर कोणी उडवलं शेवजा, तुम्ही शिव्या देणार की नाही देणार? देणार ना? सांगा बरं, कोण सहन करून घेणार आहे? तर यांनी एवढे दिवस सहन केलं, का केलं सहन? की आज होईल उद्या होईल.
रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या लोकांनी अतिक्रमण केलं असं तुमचं म्हणणं आहे.
पण ना- ज्यांनी आम्ही केलं, आमची आम्ही जागा काढून दिलेली आहे. आम्ही जागा काढून दिली फक्त एकाच व्यक्तीचं. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही बराकी हटवणार नाही.
काय त्या व्यक्तीचं नाव काय?
सुनील उकिरडे जे आता बोलत होते ना ते, ते आता इथे अवेलेबल नाहीयेत, त्यांचा भाऊ अवेलेबल आहे.
कोण सुनील उकिरडे? कुठे आहे त्यांचं?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.